अठरा मेच्या रात्री पुण्याच्या कल्याणी भागात घडलेल्या Vedant Agarwal hit and run प्रकरणावर सर्व स्तरावर प्रतिक्रिया आता उमटत आहेत. ही घटना जितकी दुर्दैवी आहे तितकीच तिच्या संदर्भात होणारी कारवाईची प्रक्रिया ही शंकेला वाव देणारी आणि एकतर्फी असल्याचं आता दिसत आहे. वेदांत या एका धनाढ्य बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाने मद्यधुंद अवस्थेत दोन निष्पाप बळी घेतले, यावर देशातून राजकीय वातावरण आता चांगलेच तापलेले आहे. पुण्यातील पोर्श कार अपघात प्रकरणाविषयी बोलताना राहुल गांधी यांनी भाजप सरकारवर टीका केलेली आहे. निबंध लिहिणे हाच नियम असेल तर truck, bus, Uber Ola, auto rickshaw किंवा टॅक्सी चालकाने अपघात केला तर त्याला तुम्ही निबंध लिहायला का लावत नाही, असे म्हणत सरकारवर त्यांनी निशाणा साधला आहे. शिवाय राहुल गांधींच्या या टीकेला आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर देखील दिलं आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. पुण्यातील अपघात प्रकरणी पोलिसांनी योग्य ती कारवाई केली असून बालहक्क न्यायालयाने या संदर्भातील तो निर्णय घेतला आहे. त्यावर अपील करून पोलिसांनी हे प्रकरण पुन्हा बालहक्क न्यायालयात आणले असून अशा परिस्थितीत एखाद्या घटनेचं राजकारण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातून बघणं आणि प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं हे योग्य नाही, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसेच राहुल गांधी यांनी नीट माहिती घेतली असती तर अशा प्रकारे त्यांनी विधान केलं नसतं, असेही ते म्हणाले. राहुल गांधी यांनीही व्हिडिओ शेअर करून पुणे अपघात प्रकरणातील पोलिसांच्या कारवाईविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या सर्व घडामोडींवर आता ब्रह्मागॉगचे संचालक आणि बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल, त्यांचा अल्पवयीन मुलगा आणि एकूण कुटुंबियांविषयी नवनवीन आणि धक्कादायक माहिती आता समोर येताना दिसत आहे. या घटनेनंतर जयंत पाटील यांचा भाचा आणि शरद पवार गटाचे नेते प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरे सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर त्यांनी केलेली आहे. या पोस्टमधून सोनाली तनपुरे यांनी या अपघात प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या मुलाविषयी अप्रत्यक्षपणे एक महत्त्वाचा खुलासा केलेला आहे. सोनाली तनपुरे यांनी आपल्या पोस्टमध्ये कोणाच्याही नावाचा उल्लेख केलेला नाही, मात्र त्यांच्या वक्तव्याचा एकूण सूर पाहता त्यांचा रोख विशाल अग्रवाल यांच्या मुलाच्या दिशेने असल्याचे दिसत आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की कल्याण नगर येथील कार accident नंतर पुन्हा एकदा त्या गोष्टी आठवल्या. संबंधित घटनेतील मुलगा हा माझ्या मुलासोबत एकाच वर्गात शिकत होता. त्यावेळी त्यापैकी काही मुलांकडून माझ्या मुलाला खूप त्रास झाला होता. या मुलांची तक्रार मी त्यांच्या पालकांकडे देखील केली होती, मात्र योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या मुलांच्या त्रासाला कंटाळून त्याची शाळा बदलावी लागली. त्या घटनांचा वाईट परिणाम आजही त्याच्या मनावर आहे. वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची दखल वेळीच घेतली असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडला नसता. त्या दिवशी घडलेल्या अपघातात सुशिक्षित तरुण तरुणीचा निष्पाप बळी गेला नसता. त्यांची कुटुंबे उद्ध्वस्त झाली. या कुटुंबांना न्याय मिळायला हवा, अशी मागणी सोनाली तनपुरे यांनी केलेली आहे. वेदांत अग्रवालची हमी देण्यासाठी आलेल्या त्याच्या आजोबांचे सुरेंद्र अग्रवालांचे संबंध हे थेट छोटा राजनशी असल्याचंही आता समोर आलेलं आहे.
सन दोन हजार सात आठच्या दरम्यान एक प्रकरण या निमित्ताने समोर आता आलेलं आहे. मुंबई सत्र न्यायालयात छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणं सीबीआयकडे हस्तक्षेप करण्यात आली होती. त्यामध्ये या प्रकरणाचा देखील समावेश होता. दारूच्या नशेत गाडी भरधाव वेगाने चालवणाऱ्या अल्पवयीन वेदांत अग्रवालला तुरुंगात रॉयल ट्रीटमेंट मिळाली आणि बारा तासांमध्ये जामीनही मंजूर झाला. पण याआधीही त्याच्या आजोबांच्या बाबतीतही पोलिसांनी विशेष प्रयत्न करून त्यांना मदत केल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे अग्रवाल कुटुंबियांवर पुणे पोलिसांचा आधीपासूनच वरदहस्त असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता सामान्य नागरिकालाही जर न्याय हवा असेल तर आता अशा पोलिसांचा वरदहस्त मिळवण्यासाठी वा न्यायालयाकडून आपल्या पक्षात न्याय मिळवण्यासाठी अशा प्रकारचे अंडरवर्ल्डशी संबंध असायला हवेत का, तरच आपल्याला न्याय मिळणार आहे का? वेदांत अग्रवाल सारखी श्रीमंतांची वाया गेलेली मुलं किती दिवस अनिश आणि अश्विनी सारख्या सामान्य मुलांचा बळी घेणार आहेत? सरकार, प्रशासन कोण घेणार याची जबाबदारी? तुम्हाला काय वाटतं याविषयी, या प्रकरणाविषयी कमेंटमध्ये जरूर सांगा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.